खानाव गावाच्या आदिवासी वाडीत श्री दत्त मंदिराची उभारणी, भूषण पाटील यांचा पुढाकार. खानाव आदिवासी वाडीतील बहुसंख्य महिला बैठकीला जातात, त्यामुळे वाडीत श्री दत्त मंदिर बांधण्यासाठीची संकल्पना होती. जागा आणि आर्थिक मदतीसाठीची मोठी समस्या असताना भूषण पाटील यांनी गावातील ग्रामस्थांच्या सहकार्यातून मंदिरासाठी जागा आणि आर्थिक मदत करून मंदिर उभारले असून दत्त जयंतीच्या सकाळी भूषण पाटील आणि कामिनी पाटील यांच्या हस्ते दत्ताच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दत्त जयंतीच्या सकाळी भूषण पाटील आणि कामिनी पाटील यांच्या हस्ते दत्तांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी दिवसभर मंदिरात धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. त्यानंतर संध्याकाळी दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक औटी, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, सरपंच गीता वाघमारे, सदस्य कामिनी पाटील, हबप अक्षय चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मंदिराची वास्तू उभारणे हे माझे एकट्याचे काम नव्हतं. स्थानिक ग्रामस्थ आणि युवा नेतृत्व अंकित साखरे यांची मोलाची मदत झाल्याचे भूषण पाटील यांनी सांगितले. आमच्या आदिवासी वाडीतील महिला बैठकीला जातात, त्यामुळेच गावात दत्त मंदिर उभारले आहे. तसेच वाडीत मुले व्यसनी नसल्याचा अभिमान आम्हाला असल्याचे पाटील यांनी सांगितले. मंदिरात दररोज पूजा करून मंदिराचे पावित्र्य राखण्याचे आवाहन भूषण पाटील यांनी केले.
कार्यक्रम आहे त्याची मुहूर्तमेढ म्हणजे भूमिपूजनाचा कार्यक्रम हा सुद्धा अधिकाऱ्यांनीच केला. त्यामुळे या कार्यक्रमाला आपण अधिकारी उपस्थित आहात हे तुम्हाला मी आवर्जून सांगेन. जेव्हा तहसीलदार आयुब तांबोळी साहेब होते त्यांना मी अशी संकल्पना बसलो होतो आम्ही, तेव्हा संकल्पना मांडली तर साहेब बोलतात का नाही आपण मग तिथं जर का गावामध्ये असे विषय होत असतील तर आपल्याला कुठेतरी त्या गावाला समाज प्रबोधन किंवा परमार्थाकडे आपल्याला वळवलं पाहिजे. त्यामुळे इथं जागा सुद्धा साहेब उपलब्ध नव्हती आणि माझे मित्र मग अंकितजी साखरे असतील त्यांना मी माझी
मंदिरामुळे गावची एकी होते. मनात चांगले विचार आल्याने आरोग्याचे समाधान वाटते. गावची एकी असेल तर गावाचा विकास होतो, असे मतही खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी व्यक्त केले. मुलांना चांगले शिक्षण द्या, त्यांना व्यसनापासून दूर ठेवण्याचे आवाहन केले. हबप अक्षय चव्हाण यांनी दीपोत्सव कार्यक्रम करीत पसायदानाने कार्यक्रम संपन्न केला. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.